हो ग बाई, ओ गाई गाई माझ्या बालाला दुधू दे. ओ ग बाई, ओ गप ग बाई, ओ गऊ, ओ ग बाई, बबडी, हो ग बबडी.
ओ बाई, अहो काय कोणाला विचारून तुम्ही इथं बसला इथं? उठा हो तिकडे चला.
अहो फक्त दहा मिनिटं बसू द्या.
अहो उठा, धंद्याचा टाइम आहे या. काय सकाळ सकाळ लोकांना किटकिट आहे. उठा चला चला.
अहो फक्त दोन मिनिटं थांबा की.
दोन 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 मिनिटं आणि एक मिनिट, चला उठा.
काय माणूस आहे बाई हा. गो ग बाई, गप ग बाई, गप गप. उडी बाई.
ओ बाई उठा बरं तुम्ही. तुम्हाला इथून उठेल, तुम्ही इथं येऊन बसता होय. उठा उठा, लोक बाग कशी बघित.
अहो दादा फक्त दोनच मिनिटं हो दादा.
उठा तुम्ही. तसं सांगू नका तुम्ही, उठा चला.
अहो ते बाळ राहीना म्हणून हो.
अहो उठा.
अरे बसून दे, कुठं जाणार ती? रडतंय म्हणत बसली वाटतं, बसून दे.
अरे आई धंदा पाण्याचा टाइम आहे, लोक कशी बघितात माहिती ना तुला?
मग तू काय असंच मोठा झाला का झाला असं? अरे कमून खवळत होता?
दारात बसली ती, कसं वाटतं ती बघ बरं.
अरे रडत आहे म्हणत बसली असं ना, पाजीत पाजीत तू काय पाणी पिऊन मोठा झाला काय? हा, तू बी असंच मोठा झाला?
नाही बरोबर बरोबर वाटत नाही.
हा, खवळायचं नसतं, लहान बाळ आहे म्हणत बसली. मला तुला नव्हतं जमत, मला बोलवायचं तो.
पण मी त्याला काय चुकीचं बोल, फक्त मला आमच्या दारातलं उठा म्हणून.
बसली असतं ना आता ती. अरे लहान बाळ रडत आहे म्हणत बसली होती ती, तो कशाला जा जा तिला केलं.
नाही बरोबर वाटत म्हणून बोललो मी.
बरं जाऊ दे बाई, चल. मला माहीत नव्हतं, मला आवाज आला, मी बाहेर आली.
काही नाही हो, जाऊ दे आता, निघते.
चल चल चल, रडतंय म्हण, चल आपलं, चल चल उठ. पोरांचं नसतं लय मनावर आहे. का बरं कंटाळी का?
नाही नाही हो, बसले असं इथंच बरं आहे, कोण नाही काही नाही.
किती महिन्याचं बाळ आहे?
ते पाच महिन्याच आहे.
काय खायला, चहा दूध काही?
नाही काही नाही.
काहीतरी आणते ना?
बरं बरं.
काय नाव ठेवलं आहे?
मुलगी आहे ती.
हा होय,
हां, मणिकर्णिका नाव ठेवले.
मग आणते काहीतरी बाळ, चहा बिस्किट काहीतरी खाईन.
बरं बरं.
येते घेऊन हा.
हां.